नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करत असताना ज्या गावरान कोंबड्यांची आपण खरेदी करणार, शंभर टक्के या गावरान कोंबड्यांची खरेदी आपण आठवडी बाजारातून करू नका, नाहीतर आपलं शंभर टक्के होणार नुकसान. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचे आणि आपण गावरान कोंबड्यांची खरेदी करण्याच्या तयारीत असाल तर महत्त्वाची सूचना की जर आपण गावरान कोंबड्यांची खरेदी ही आठवडी बाजारातून केली तर शंभर टक्के आपलं या ठिकाणी नुकसान होणार म्हणजे होणार. मग आठवडी बाजारातून गावरान कोंबड्यांची खरेदी केली तर आपलं नुकसान कशा पद्धतीनं होणार, मग याला पर्याय काय? जर आठवडी बाजारातून कोंबड्यांची खरेदी करायची नाही तर मग दुसरा पर्याय कोणता की जिथून आपण कोंबड्यांची खरेदी करू शकू आणि तिथून कोंबड्यांची खरेदी केली तर आपलं शंभर टक्के नुकसान होणार नाही, ते कसं मी समजावून सांगतो. तर यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. आणि राहिलं असेल जर आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना बघा मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आता आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या. आता चॅनलला सबस्क्राईब कसं करायचं हा सवाल आहे. तर अशा परिस्थितीत या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल आणि या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता काय झाले मित्रांनो की पावसाळा हा आता जवळपास संपत आलाय आणि आता काही दिवसातच हिवाळ्याची चाहूल लागणार आहे. आणि अशा परिस्थितीत तुम्हाला माहित आहे दरवर्षी हिवाळा हा कुक्कुटपालन करण्यासाठी अत्यंत जबरदस्त त्या ठिकाणी समय आपण मानतो. मग अशा वेळेस कुक्कुटपालक बांधव मोठ्या प्रमाणात हिवाळ्यात कुक्कुटपालनाची सुरुवात करतात. पण चुकतंय कुठं मित्रांनो की आपण काय करतो, आठवडी बाजारातून मोठ्या प्रमाणात कोंबड्यांची या ठिकाणी खरेदी करत असतो. आता होतंय काय ते समजावून सांगतो की आठवडी बाजारातून गावरान कोंबड्यांची खरेदी केली. आता या कोंबड्या आपण आणल्या तर काय होतं, एक दोन दिवस जबरदस्त राहतात, टवटवीत राहतात. त्यानंतर एक एक कोंबडी त्या ठिकाणी एक्सपायर व्हायला सुरुवात होते आणि आपण बघतो की फक्त महिन्याभरात आपल्या संपूर्ण गावरान कोंबड्या एक्सपायर होऊन जातात. मग हे का होतंय, याच्या मागचं कारण काय, हे सगळं आजच्या व्हिडिओत समजावून सांगणार आहे. आणि जर आठवडी बाजारातून कोंबड्या खरेदी करायच्या नाही तर मग कुठून करायच्या हे सगळं तुम्हाला समजावून सांगणार आहे. म्हणून तुम्ही बिनधास्त राहा, फक्त व्हिडिओ बघा. तुम्हाला हिवाळ्यामध्ये कुक्कुटपालन करायचं आहे ना, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर कुणाच्या जीवावर, तर या कोंबड्या, तर या कोंबड्याच आपल्याला चांगल्या घ्याव्या लागतील आणि चांगल्या जागेवरून घ्याव्या लागतील. त्या कशामुळे समजावून सांगतो मित्रांनो. आता हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये मी तुम्हाला सगळं विश्लेषण या ठिकाणी देणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल मित्रांनो, हे गावरान कुक्कुटपालनात आजवर सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं. पण मित्रांनो, Risingstar parbhani अंतर्गत आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केले. याच्यामध्ये सांगणार आपण, शिकवणार आपण, म्हणजे मी आणि माझी टीम अहोरात्र तुम्हाला मदत करणार. आणि याच्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं सहकार्य तुम्हाला होईल की ज्याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीच वंचित करू शकणार नाही. पण आम्ही कशा पद्धतीनं आपली मदत करतो हे समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे मित्रांनो, तर या ठिकाणी लक्षात घ्या. आता आपल्या गावरान कोंबड्यांचा आणि गावरान पिल्लांचा सर्वात जास्त आपण खर्च कशावर होतो तर खाद्यावरती. तर मग आपण काय करतो मित्रांनो की तुमचा ऐंशी टक्के खाद्य खर्च कसा कमी होईल याबद्दल मार्गदर्शन करतो आणि आपला ऐंशी टक्के खाद्य खर्च कमी करून देतो. त्याचबरोबर मित्रांनो दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्या गावरान कोंबडीचं, गावरान पिल्लांचं उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या ऋतुबदलापासून संरक्षण व्हावं, बदलत्या वातावरणापासून संरक्षण व्हावं, त्याबरोबरच जंगली पशु पक्षी प्राणी यांच्यापासून संरक्षण व्हावं म्हणून त्यांच्यासाठी निवारा म्हणून एक आदर्श शेड असायला हवा. तर मग बाराही महिने संरक्षण करणारा आणि त्याचबरोबर या ठिकाणी जंगली पशु पक्षी प्राणी यांच्यापासून संरक्षण करणारा एक आदर्श शेड कसा बनवायचा, कोणत्या दिशेला काय असावं, हे संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला आम्ही पुरवणार मित्रांनो. आणि त्याचबरोबर मित्रांनो या हा जो शेड आहे तो कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत कशा पद्धतीने निर्माण करायचा याबद्दल संपूर्ण सखोल विश्लेषण तुम्हाला केलं जाणार.
त्याच्यानंतर मित्रांनो कमीत कमी जागेत आपण जास्तीत जास्त कोंबड्या आणि पिल्लं कसे बसवू शकतो हे सुद्धा तुम्हाला समजावून सांगितले जाईल. त्याचबरोबर मित्रांनो आपल्यापाशी असणारी जी गावरान कोंबडी आहे, गावरान पिल्ले आहेत, तर यांच्यावरती आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. बाबा लसीकरण करून सुद्धा आपल्या गावरान कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार आला असता तात्काळ कोणता उपाय या ठिकाणी करायचा याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. सरते शेवटी मित्रांनो हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन प्राप्त करणं आणि तयार होणारे पिल्ले यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल पूर्ण मार्गदर्शन, म्हणजे तयार झालेले पिल्लू कोंबडी आणि कोंबडा बनवेपर्यंत सगळं तुम्हाला समजावून सांगितलं जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांच्या विक्रीसाठी सुद्धा आमच्याकडून जेवढा होईल तेवढा त्या ठिकाणी सपोर्ट आपणास केला जाईल. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही आपणास अशी मदत करणार की ज्यामुळे मित्रांनो या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं तर कसं व्हायचं समजावून सांगतो. बघा मित्रांनो, Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करायचा आहे. केला लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट व स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ अथवा eight two six five zero double eight four six zero पाठवतील. याच्यावरती तुम्हाला पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस एवढं केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. आणि ज्याच्यामुळं केवळ पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळेल की ज्यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून प्राप्त करण्यापासून कुणीच वंचित करू शकणार नाही. मग मित्रांनो आता तुम्हाला खरंच गावरान कुक्कुटपालन करायचं असेल, या व्यवसायातून लाखोचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. त्याच्यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आता मित्रांनो जो मुख्य प्रश्न होता की आपल्याला गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात हिवाळ्याच्या तोंडावरती करायची, मग आपण चूक काय करतो, आठवडी बाजारातून कोंबड्यांची खरेदी करतो. मग आठवडी बाजारातून कोंबड्यांची खरेदी केली तर आपलं नुकसान कशा पद्धतीने होते या ठिकाणी सांगतो, त्याच्यानंतर सोल्युशन कोणते तेही समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी एक लक्षात ठेवावं लागेल की आपण ज्यावेळेस आठवडी बाजारातून कोंबड्यांची खरेदी करतो मित्रांनो, तर या ज्या कोंबड्या असतात त्या एका जागच्या असतात का तर नाही, त्या बऱ्याच जागच्या असतात, बऱ्याच गावातून, शहरातून, तालुक्यातून आलेल्या असतात. आणि समजा एक पाच सातशे हजार कोंबड्या असतील समजा एक्झाम्पली, तर याच्यामध्ये विविध प्रकारच्या ब्रीड्स असतात, विविध प्रकारच्या कोंबड्या असतात. त्याच्यापैकी काही कोंबड्यांवरती जरी आजार आला तर इतर कोंबड्यांना इन्फेक्शन व्हायला जास्त वेळ, जास्त काळ लागत नाही, कारण हा सेन्सिटिव्ह, संवेदनशील असणारा पक्षी.
तर याच्यामुळे मित्रांनो आठवडी बाजारातून घेतलेला जो पक्षी असतो तो शंभर टक्के आजारी असण्याची शक्यता असते, ही महत्त्वाची अडचण. दुसरी गोष्ट मित्रांनो, व्यापारी म्हणजे विकणारा आणि ग्राहक खरेदी करणारा या दोघांचा आपापसामध्ये कसल्याही प्रकारची ओळख नसते, बॉन्डिंग नसते. म्हणून तो त्या ठिकाणी जो प्रश्न विचारतो त्या प्रत्येक प्रश्नाची होय म्हणून उत्तरे देतो. तुम्ही विचारलं त्याला की बाबा याचं लसीकरण झालंय का, तर ते म्हणणार हो झालंय. पण मला सांगा मित्रांनो की त्याची ओळख तुमच्याशी नाही, तुमची ओळख त्याच्याशी नाही, उद्या तुमची कधी भेट होणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तो बांधील नसतो की तुम्हाला सत्य उत्तर द्यावं. आणि जगामध्ये कोणीही या ठिकाणी खरं बोलून विक्री करताना आजकाल दिसत नाही. म्हणून समोरचा बोलतोय ते सत्य म्हणून आपण खरेदी करणं म्हणजे आपल्या सोन्याला मातीमोल करणं असे. म्हणून याच्यामुळे लक्षात घ्या की आपली फसगत होऊ शकते. एकतर आपल्याला मिळणारी कोंबडी आजारी असणार, दुसरी गोष्ट मित्रांनो की आपल्या कोंबडीचं लसीकरण झालंय अथवा नाही कुणीही शंभर टक्के सांगणार नाही, ही महत्त्वाची अडचण आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की जो विकणार आहे तो खरंच त्या कोंबडीचा मालक आहे का हे पण माहीत नाही. म्हणजे लक्षात घ्या काय म्हणालो की काही जण काय करतात की समजा सखाराम हा तुकारामकडून कोंबड्या खरेदी करतो आणि विक्रीला काढतो, म्हणजे त्याला त्या कोंबड्याचं काहीच माहिती नाही, त्यानं घेतल्या चारशे आणि विकायला साडेचारशे, बस एवढंच, म्हणजे व्यापारी. तर मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो फसगत हा मुद्दा महत्त्वाचा आहे. म्हणजे आठवडी बाजारातून खरेदी केलेली कोंबडी आजारी असू शकते एक, आठवडी बाजारातील कोंबडीचं लसीकरण त्या ठिकाणी झालेलं नसणार हे शंभर टक्के खरं. आणि त्यानंतर शेवटचा मुद्दा की आठवडी बाजारातून खरेदी केलेली कोंबडी असते ती ओरिजिनल गावठी निघेल का नाही याची गॅरंटी नाही, कारण दहा ठिकाणच्या दहा कोंबड्या दहा प्रकारच्या असतात. मग यात गावठी कोणती नॉन गावठी कोणती आपण चेक करत बसलो तर आपल्याला काय कळणार नाही. एवढं साधर्म्य आज झाले तर अडचण खूप मोठ्या प्रमाणात व्हायली, बरोबर आहे. मग अशा परिस्थितीमध्ये उपाय कोणता, तर आपण आठवडी बाजारातून शंभर टक्के या ठिकाणी गावरान कोंबडी खरेदी करायची नाही, म्हणजे कोंबडीच खरेदी करायची नाही. मग कुठून करायची, कारण आम्हाला तर व्यवसाय करायचा आहे, लक्षात घ्या. थोडंसं या ठिकाणी आपण टेन्शन घ्या, थोडंसं परेशान व्हा. आसपासच्या एरियामध्ये जिथं खरंच कुक्कुटपालन होते की जिथं पाच पंधरा वीस पंचवीस कोंबड्या घरगुती तत्वावरती सांभाळल्या जातात तिथं जा. पन्नास शंभरनं कोंबडी कोंबडा महाग मिळू द्या, हरकत नाही, त्यांच्याकडून गावरान कोंबडी खरेदी करा. आणि ही जी गावरान कोंबडी मित्रांनो, मी म्हणतो हिचंही लसीकरण झालेलं नसेल, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या वेळेस आपण या गावरान कोंबड्या आणत असतो ना मित्रांनो, तर या गावरान कोंबड्या अस्सल गावरान असतात. शिवाय आपल्याला ही कोंबडी ज्यांच्याकडून खरेदी केली त्यांच्या घरी आपण परत जाऊ शकतो, म्हणजे त्यांना उत्तर द्यावं लागते, म्हणून ती आपली फसगत करणार नाहीत. लसीकरण झालं नाही असं गृहीत धरलं तरी आपण आल्याला त्याला आर टू बी देऊ शकतो, नाही लासोटा देऊ शकतो. लसीकरणाचा मुद्दा इथं संपला. आणि महत्त्वाची गोष्ट, या सर्व कोंबड्या एका जागच्या असल्यामुळं रोगराईची शक्यता अत्यल्प असते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, ही गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करणं हे चुकीचं नाही. गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात ही हिवाळ्यात करणं हे देखील अजिबात चुकीचं नाही.
परंतु गावरान कुक्कुटपालनाची जी सुरुवात आहे ती आठवडी बाजारातील कोंबड्यांपासून करणं हे मात्र धोक्याचं आहे. आपले यामुळे शंभर टक्के नुकसान होऊ शकते. म्हणून सावधान, गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात गावरान कोंबड्या आठवडी बाजारातून खरेदी करून अजिबात करू नका, नाहीतर आपलं शंभर टक्के होणार नुकसान. आणि याला पर्यायसुद्धा आता तुम्हाला सांगितलं मित्रांनो, वीस पंचवीस अशा गावरान कोंबड्या आसपासच्या एरियातून घरगुती तयार घ्या. आपल्याकडे इन्क्युबेटर मशीन आहे मित्रांनो जबरदस्त, बस ही मशीन घ्या, त्यात अंडे टाका, त्यांचे पिल्ले काढा, बस तुम्हाला प्युअर गावठी कोंबड्या मिळतील का नाही विचार करून बघा. म्हणजे जे या ठिकाणी असणारी गोष्ट सहज होऊ शकते त्याला का फिरून वळसा घालायचा? म्हणजे जर तूप सरळ बोटात निघत असेल तर बोट का वाकडं करायचं हे लक्षात घ्या. आणि आपल्याकडची जी पेमेंट आहे मित्रांनो ती आपली जेमतेम पेमेंट आहे. आपण म्हणजे तुम्ही झालं मी झालं काय खूप श्रीमंत माणसं नाहीत, म्हणून आपल्याला एक एक रुपयाचा विचार करावा लागतो. म्हणून हा विचार करा, वीस पंचवीस गावरान कोंबड्या आणि एक जबरदस्त इन्क्युबेटर मशीन जे आपल्याकडे, आम्ही मार्गदर्शन पण आपल्याला करणार. तर ही मशीन कितीला हे विचारायचे का, तर यासाठी तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट लखन सरांना कॉल करा. तर या पद्धतीनं मित्रांनो आता काय की तुम्ही काय करू शकतात की पर्यायी मार्ग म्हणून वीस पंचवीस गावरान कोंबड्या आणून मशीनमध्ये अंडे टाकून पिल्ले काढू शकतात. आणि प्युअर गावठी कुक्कुटपालन, रोगराई शिवाय कुक्कुटपालन, झिरो बजेट आणि झिरो बजेट रोगाची शक्यता असणारं कुक्कुटपालन करा आणि या व्यवसायातून भविष्यात कमवा लाखोंचा निव्वळ नफा. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, ही बारीक सारीक माहिती वाटते, पण ही माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये नेहमी देतो आणि ही माहिती प्राप्त करून आज माझा गावरान कुक्कुटपालक बांधव या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावतोय. आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर आपण देखील Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच सामील होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आता लखन सरांना कॉल केला, लखन सरांना कॉल केल्यावर लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं की मित्रांनो लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजेच eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवा, स्क्रीनशॉट पाठवा, तुमचं रजिस्ट्रेशन होईल. आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं मित्रांनो तर लक्षात घ्या, अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला आमच्या मार्फत मिळणारं उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन, या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, हा जो आजचा व्हिडिओ होता हा समर्पक व्हिडिओ होता. तुम्हाला समजावून सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केला की आठवडी बाजारातून कोंबड्या खरेदी केलं तर आपलं नुकसान कसं होऊ शकते आणि याला पर्याय काय. भविष्यात मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही काय केले मित्रांनो की छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप बनवले. तर आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं असेल मित्रांनो तर एकच काम करायचं, तुम्हाला काय करायचं आहे की या ठिकाणी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप नंबरवरती संपूर्ण आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. बस एवढं पाठवले की मित्रांनो तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल, ज्यामुळे मित्रांनो मार्केटिंगची आपली चिंता या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात सोडवण्यास मदत मिळेल. तर मित्रांनो हा जो व्हिडिओ होता तो आपणास कसा वाटला? कुक्कुटपालनाबद्दल आपल्या मनात काही समस्या असेल, शंका असेल तर याचं उत्तर प्राप्त करण्यासाठी आपण समस्या लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना या ठिकाणी मी आपलंच मानणार. आणि आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.